अपूर्ण पत्र. त्या पत्रावर धूळ जमली होती, पण तिची आशा आजही ताजी होती. रोज टपालवाल्याच्या पावलांचा आवाज आला की ती धावत जायची, कारण तिला अजूनही विश्वास होता की जो गेला आहे तो नक्की परत येईल. एक शांत वृद्धाश्रम. तेथे एक वृद्ध स्त्री, साधनाताई, वय पासष्ट. इतर बायका एकमेकींशी बोलतात, पण साधनाताई बहुतेक वेळ आपल्याच जगात हरवलेल्या. दररोज दुपारी बरोबर साडेबारा वाजता त्या एका बाकावर बसतात. हातात वही आणि वहीत रोज लिहितात, आजही पत्र आलं नाही. इथले सगळे म्हणतात, साधनाताईंचं आयुष्य म्हणजे एक अपूर्ण पत्र, जे कधी त्यांच्यापर्यंत पोहोचलंच नाही. त्या आश्रमात एक नवीन सेविका येते, सई देशमुख. ती काही दिवस त्यांना बघते. त्या रोज साडेबारा वाजले की टपालवाल्याची वाट बघत असतात. एक दिवस न राहवून सई साधनाताईंना विचारते, मावशी, तुम्ही रोज कोणाची वाट बघता? साधनाताई हसतात, हो ग, माझा मुलगा अमोल शहरात गेला. म्हणाला होता, आई, महिन्यातून एक पत्र नक्की पाठवेन. हातातलं पत्र दाखवून म्हणतात, हे बघ, हे पहिल्या महिन्यातलं पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, पुढच्या महिन्यात पण तुला नक्की पत्र पाठवेन आणि काही महिन्यातच तुला इथून घेऊन जाईन. पण अजून पत्रही आलं नाही आणि तो सुद्धा आला नाही. आता पाच वर्ष झाली मी त्याची आणि त्याच्या पत्राची वाट बघते. सई म्हणाली, मावशी, इथे जी मुलं आपल्या वृद्ध आईवडिलांना सोडून जातात ते असेच खोटे आश्वासनं देऊन निघून जातात, पण कोणी परत येत नाही. साधनाताई शांतपणे म्हणतात, नाही ग, तो असा नाही आहे. त्याने वचन दिले आहे मला आणि तो वचनाचा खूप पक्का आहे. तो त्याचं वचन कधीच मोडणार नाही. अगं, पत्र आलं की तो नक्की येईल. पत्र म्हणजे त्याचं वचन आहे. सई म्हणते, बरं ठीक आहे, देव करो तुम्हाला जे वाटत आहे तसंच घडो. साधनाताई त्या बाकावर बसून त्यांच्या भूतकाळात हरवून जातात. तरुण साधनाताई, छोटा अमोल, पती वयाच्या चाळीशीतच गेल्याने त्यांनाच सगळी जबाबदारी घ्यावी लागली. अमोल अभ्यासात हुशार, इंजिनियर झाल्यावर मुंबईला नोकरी मिळाली. पहिल्याच महिन्याला त्याने आईला नवीन साडी पाठवली होती.
एक दिवस तो म्हणाला, आई, आता माझं आयुष्य सेट झालंय, पण तुला एकटं ठेवू शकत नाही, म्हणून तुला एका चांगल्या ठिकाणी ठेवतो. तिथे सगळ्या सोयी आहेत. आणि तो तिला वृद्धाश्रमात सोडून गेला. त्यावेळी साधनाताई काहीच बोलल्या नाहीत. फक्त म्हणाल्या, ठीक आहे रे, पण अधूनमधून पत्र तरी लिहित जा. त्याने हो म्हटलं आणि तो गेला. आणि त्या दिवसानंतर त्याने एका महिन्याने पहिलं पत्र पाठवले, ज्यात त्याने लिहिलं होतं, पुढच्या महिन्यात पण तुला नक्की पत्र पाठवेन आणि काही महिन्यातच तुला इथून घेऊन जाईन. पण त्यानंतर कोणतंही पत्र आलं नाही आणि तो सुद्धा आला नाही. सईला साधनाताईंचं असं रोज पत्राची वाट बघणं आवडत नव्हतं. एक दिवस सई आणि टपालवाला बोलत असतात. टपालवाला म्हणतो, आज जुन्या टपाल खात्यांचं बॉक्स साफ करत होतो, त्यात एक पत्र सापडलं. पण पत्र पाच वर्ष जुनं आहे. नाव आहे साधना कदम. सई धावत जाऊन ते पत्र साधनाताईंना देते. साधनाताई पत्र हातात घेतात. त्यांचे हात थरथरतात. सई म्हणते, मावशी उघडा ना. त्या हलक्या हाताने पत्र उघडतात. हो, हे त्याचंच अक्षर आहे. प्रिय आई, मला माफ कर. तुला वृद्धाश्रमात ठेवणं ही माझी सर्वात मोठी चूक होती. मी तुला भेटायला निघालो होतो, पण रस्त्यात अपघात झाला आणि खूप भयंकर अपघात झाला आहे. डॉक्टर म्हणतात मी नाही वाचू शकत. माझ्याकडे किती वेळ आहे माहीत नाही, म्हणून म्हटलं पहिलं तुला पत्र लिहावं. मला माहीत आहे तू माझी आतुरतेने वाट पाहत असशील, पण मृत्यूआधी हे सांगायचंय, तू मला दिलेलं आयुष्य माझं नाही, तुझंच आहे. म्हणून तुझं नाव माझ्या शेवटच्या श्वासावर घेईन आणि जमलं तर मला माफ कर. साधनाताई मात्र पत्र छातीशी धरतात आणि हसतात. सई त्यांच्या हातून पत्र घेते आणि ते पत्र वाचून सईच्या डोळ्यात अश्रू दाटतात. साधनाताई बोलतात, मला ठाऊक होतं माझा मुलगा मला विसरू शकत नाही. पत्र उशिरा आलं, पण प्रेम वेळेच्या पलीकडे जातं ग. त्या रात्री साधनाताई खिडकीजवळ बसतात. हातात पत्र, चेहऱ्यावर शांत हास्य, आकाशात पूर्णचंद्र आणि मंद वारं. त्या म्हणतात, अमोल, तू पत्र पाठवलंस ना? तू आता येऊ शकत नाहीस म्हणून काय झालं? आता मी तुला भेटायला येईल लवकरच. इतकी वर्ष तू येशील या आशेवर जगत होते, आता ती आशाच उरली नाही.
सकाळी सई येते, साधनाताईंना बघते तर तिचे अश्रू थांबतच नसतात, कारण साधनाताई आता शांत झोपल्या होत्या, कधीही न उठण्यासाठी. ओठांवर स्मित, हातात तेच पत्र घट्ट पकडलेलं. कधी कधी आपण वेळ निघून गेल्यावर प्रेमाची जाणीव करतो, पण काही प्रेम असं असतं जे पत्रात नाही, आठवणीत जगतं. वृद्धाश्रमातील प्रत्येक खिडकीत कोणीतरी वाट बघतो, कुणाचं पत्र, कुणाचा आवाज किंवा फक्त आई बाबा असा एक शब्द ऐकण्यासाठी आतुरलेले कान. म्हणून जर आपले आई वडील जर आपल्यापासून लांब राहत असतील तर कितीही कामात असाल तर थोडा वेळ काढून त्यांना एक फोन करा, त्यांच्याशी गप्पा मारा. आणि जरी आपल्या आई वडिलांसोबत राहत असाल तरीही त्यांच्यासाठी वेळ काढा, कारण त्यांना तुमच्या प्रेमाची, मायेची ऊब हवी असते. कथा आवडली असेल तर एक लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशाच मराठी कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.